काही स्थानिक लोकांच्या मते आमची चर्चा झाली असता त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे का या ठिकाणी जे काही गवळी समाज बांधव आहे, पुरेपूर गाव हे गवळी समाजाचं आहे, इथे एकही इतर जातीचं घर नाही आहे, परंतु या गावामध्ये दोन चार घरं असे आहेत जे गवळी समाजाचे आहे, त्यांचंच या गावाच्या विकासाला, या गावाच्या रस्त्याला, घराला, नाल्याला, प्रत्येक गावाच्या शासकीय कामाकरता अडथळा निर्माण करण्याचं काम येथील स्थानिक गवळी समाज बांधव करत असल्याचं सुद्धा आपल्याला उपोषणकर्त्याकडून दिसून येते. स्थानिक आमचे जे प्रतिनिधी आहे, घाटंजी तालुका येथील जे प्रतिनिधी, संगम न्यूज टी व्ही चॅनलचे जे प्रतिनिधी आहे आदेश साठे यांनी संपूर्ण वस्तुस्थिती जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न अ, उमेश साठे घाटंजीचे तालुका अध्यक्ष गवळी समाज संघटनेचे यांच्याशी बातचीत करताना त्यांनी हा सर्व परिस्थिती व वस्तुस्थिती समजून घेतलेली आहे. आपण पाहता संगम न्यूज नेटवर्क यवतमाळतून जिल्हा प्रतिनिधीसह आदेश साठे.
पाणी आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचा, रस्ता द्या, रस्ता द्या, पाणी आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचा. अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी आमच्या हक्काचा, अरे पाणी आमच्या हक्काचा, अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.